माझ्या भावना मुख्यमंत्र्यांना कळवल्या, दोन दिवसानंतर पुन्हा बैठक होणार. शिंदे आणि शिवतारेंमध्ये नंदनवन बंगल्यावर तासभर चर्चा. आमदार निलेश लंकेंच्या शरद पवार गटात प्रवेशाची औपचारिक घोषणा बाकी. पुण्यात जयंत पाटलांकडून हार घालून स्वागत. लंकेंनी हाती तुतारी धरल्यानं चर्चेला उधाण. घड्याळ चिन्हाशिवाय दुसऱ्या चिन्हाचा विचार का करत नाही, सुप्रीम कोर्टाचा अजित पवार गटाला सवाल. तर शरद पवारांचं नाव आणि फोटो वापरू नका, लेखी हमीपत्र देण्याचे निर्देश. नानाच्या एका कार्यकर्त्याला मोक्का कारवाईतून वाचवलं, आता अशी कामं घेऊन पुन्हा येऊ नका, अजित पवारांचं बारामतीमधील सभेतून वादग्रस्त विधान. महायुतीत येण्याचा मनसेला प्रस्ताव, लोकसभेच्या एक किंवा दोन जागा देण्याची तयारी. दोन दिवसात राज ठाकरे भूमिका स्पष्ट करणार असल्याची माहिती. प्रीतम मुंडेंना विस्थापित होऊ देणार नाही, पंकजा मुंडेंना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर प्रतिक्रिया. तर धनंजय मुंडे मदत करतील तशीच मदत त्यांना करणार, पंकजांचं वक्तव्य. दापोलीतील साई रिसॉर्टचं अनधिकृत बांधकाम सदानंद कदम पाडणार, कारवाईसाठीचं वेळापत्रक सोमवारी मुंबई हायकोर्टाला सादर करणार. राहुल गांधींचा नाशिकमध्ये भव्य रोड शो, भारत जोडो न्याय यात्रेतून जोरदार शक्ती प्रदर्शन. त्र्यंबकेश्वरमध्येही घेतलं महादेवाचं दर्शन. निवडणूक आयोगाकडून निवडणूक रोख्यांचा तपशील जाहीर. सर्वाधिक निधी भाजपला तर दुसऱ्या क्रमांकाचा निधी काँग्रेसला. आयोगानं माहितीवर वेबसाईटवर जारी केली. पेट्रोल आणि डिझेलच्या दरात दोन रुपयांची कपात उद्या सकाळी सहा वाजल्यापासून नवे दर लागू होणार. पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंह पुरी यांची माहिती.